श्री भगवान विष्णूंच्या दहा अवतारापैकी एक अवतार म्हणजे कूर्म अवतार होय. भगवान विष्णू परमात्म्याने समुद्र मंथनाच्या वेळी मंदार पर्वताची रवी आणि वासुकी नागाची दोरी केली, परंतु तरीही समुद्रात मंदराचल पर्वत पाण्यात स्थिर होत नव्हता. तो पर्वत स्थिर करण्यासाठी म्हणून भगवान विष्णू परमात्म्याने कूर्म अवतार धारण केला, अशा प्रकारची शास्त्रीय माहिती आहे. काल कूर्म जयंती होती, त्या निमित्ताने पंचम ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथ मंदिरात असलेल्या कूर्म भगवंताची विधिवत पूजा अर्चा करून व सजावट करून सोनी परिवाराने कूर्म जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. पंचम ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथ मंदिराच्या भव्य मंडपामध्ये आपल्याला दररोज कूर्म भगवंताचे दर्शन होते. कूर्म जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी विधिवत पूजा अर्चा करून कूर्म जयंती साजरी करण्यात आली.
नहीं कहीं और नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और नजरिया लागे नहीं कहीं और, ओ नजरिया लागे नहीं कहीं और, नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, ओ र ना र ना र नु रे ना रे र ना र ना।